नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं वरदा चक्रीवादळ आज दुपारी चेन्नईजवळ किनाऱ्याजवळ धडकलं. चेन्नईत आज सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस चालू आहे. लोकांनी घराबाहेर पडू नये असा सल्ला राज्य सरकारनं दिलाय. ताशी 100 किलोमीटरपेक्षा अधिक वेगानं वारे वाहत आहेत. अनेक ठिकाणी झाडं पडली असून वीज पुरवठाही खंडित झालाय. चेन्नई विमानतळावरील सर्व उड्डाणं संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रद्द करण्यात आली आहेत. तर चेन्नईतील उपनगरी रेल्वे सेवाही बंद ठेवण्यात आली आहे. तामिळनाडूच्या किनारपट्टीवरील 4 जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयं तसंच कार्यालयं बंद ठेवण्यात आली आहेत. तामिळनाडू आणि आंध्रप्रदेशात आतापर्यंत हजारो जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. दरम्यान या वादळामुळे निर्माण होणारी स्थिती लक्षात घेऊन तामिळनाडू आणि आंध्रप्रदेशच्या किनारपट्टीवरील भागात एनडीआरएफची 15 पथकं तैनात करण्यात आली आहेत. यापैकी 8 पथकं तामिळनाडू तर 7 पथकं आंध्र प्रदेशमध्ये तैनात करण्यात आली आहेत. तसंच लष्कर, नौदल आणि हवाई दलालाही सज्ज राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे आंध्र प्रदेशची दक्षिण किनारपट्टी, तामिळनाडूची उत्तर किनारपट्टी आणि पुदुचेरीमध्ये आज संध्याकाळपासून पुढले 36 तास जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशाराही देण्यात आलाय. तसंच किनारपट्टीवर वादळ धडकण्याच्या काळात 1 मीटरपेक्षा जास्त उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर भारतात कडाक्याच्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दिल्लीसह उत्तर भारतात दाट धुक्यामुळे रेल्वे, विमान तसंच रस्ते वाहतुकीवर परिणाम झालाय. दिल्लीकडे येणाऱ्या 63 रेल्वे गाड्या उशिरानं धावतायत. 13 रेल्वे गाड्यांच्या वेळात बदल करण्यात आलाय, तर 12 गाड्या रद्द करण्यात आल्यात. लडाखमध्ये लेह इथं काल रात्री उणे 11.4 दशांश सेल्सिअसपर्यंत तर कारगिलमध्ये उणे 9.1 दशांश सेल्सिअसपर्यंत पारा खाली उतरला. राज्यातही थंडीचा कडाका वाढलाय. नाशिकमध्ये काल 7.7 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. पुण्यात 8.3, जळगाव आणि गोंदियात 9.2 तर नागपुरात 9.9 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. भारत आणि इंडोनेशिया ही दोन्ही राष्ट्र समान सांस्कृतिक मूल्यांचा आदर करत आली असून भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाच्या दृष्टीनेही इंडोनेशिया हाच महत्त्वाचा देश असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. भारताच्या दौऱ्यावर आलेले इंडोनेशियाचे राष्ट्रपती जोको विडोडो यांच्यासह घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. उभय देशांमध्ये झालेल्या आर्थिक आणि विकासात्मक सहकार्यावर भर देण्याबरोबरच संघटित गुन्हेगारी, अवैध मानवी वाहतूक आणि अंमली पदार्थाच्या तस्करीला आळा घालण्यावरही दोन्ही देशांचा भर असेल असं या परिषदेत स्पष्ट करण्यात आलं. विडोडो यांच्या स्वागतासाठी राष्ट्रपती भवनात आयोजित शानदार सोहळ्यात त्यांना मानवंदना देण्यात आली. याआधी विडोडो यांनी राजघाट इथं जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली.
काळ्या पैशाविरुद्ध विमुद्रीकरणाचं शस्त्र उगारल्याच्या पार्श्वभूमीवर प्राप्तिकर विभागानं देशभरात ठिकठिकाणी धाडी घालायला सुरुवात केली आहे. दिल्ली पोलिसांबरोबर प्राप्तिकर विभागानं काल केलेल्या कारवाईत जुन्या आणि नव्या नोटांच्या स्वरूपात मोठी रक्कम जमा करण्यात आली आहे. ग्रेटर कैलास परिसरातल्या एका लॉ फर्मवर टाकलेल्या छाप्यात 13.5 कोटी रुपये जप्त केल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली आहे. यापैकी 2.5 कोटींपेक्षा रक्कम 2000 रुपयांच्या नोटांच्या स्वरूपात आहे. उत्तर प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक या राज्यांमधून तसंच हैदराबादमधूनही मोठ्या प्रमाणात रोख रकमा जप्त करण्यात आल्यात. तर 7 कोटी रुपयांची रक्कम जुन्या 1000च्या नोटांच्या स्वरूपात आहे. शेतकरी संघटनेच्या 13व्या संयुक्त अधिवेशनाचा आज नांदेडमध्ये समारोप झाला. 3 दिवसांपासून चालू असलेल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांशी संबंधित विविध विषयांवर त्या त्या विषयातील तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. शेतकरी संघटनेचे स्वागत अध्यक्ष गुणवंत पाटील अंगारेकर, माजी खासदार भूपेंद्र सिंग मान, आमदार वामनराव चटप याप्रसंगी उपस्थित होते. शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी यांच्या जीवन चरित्रावर आधारित अंगार वाटा शोध शरद जोशींचा या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर किन्हाळकर यांनी शरद जोशींच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकला. जळगावमध्ये आज सिकल सेल संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. वर्ल्ड ऑफ ह्युमॅनिटीचे अध्यक्ष डॉक्टर देवानंद उबाळे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. या संमेलनात राज्यभरातून सिकल सेलचे रुग्ण उपस्थित होते. राज्य सरकारतर्फे दरवर्षी 11 ते 17 डिसेंबर या आठवड्यात सिकल सेल जनजागृती सप्ताह पाळण्यात येतो. सिकल सेलच्या रुग्णांसाठी चांगली औषध आणि उपचार उपलब्ध करून देण्याची मागणी या संमेलनात करण्यात आली. बातमी क्रिकेटची. मुंबईत वानखेडे स्टेडियमवर चौथ्या क्रिकेट कसोटीत आज भारतानं इंग्लंडवर 1 डाव आणि 36 धावांनी दणदणीत विजय मिळवला आणि 5 सामन्यांच्या मालिकेत 3-0 अशी विजयी आघाडी घेत मालिकाही खिशात टाकली. इंग्लंडचा संघ 195 धावात गारद झाला. फिरकीपटू अश्विननं 55 धावा देत इंग्लंडचे 6 गडी तंबूत परत धाडले. या कसोटीत अश्विननं 12 बळी घेण्याची किमया केली आहे. द्विशतकी खेळी करणारा कर्णधार विराट कोहली सामनावीर ठरला. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं सलग 6 कसोटी क्रिकेट मालिका जिंकल्यात. इंग्लंड विरुद्धची मालिका जिंकल्यानं भारतानं अँथनी डी मेलो करंडक पुन्हा पटकावलाय. भारत इंग्लंड दरम्यानचा पाचवा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना चेन्नई इथं 16 ते 20 डिसेंबर दरम्यान होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.